नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता Aditya electronics, Dhalgaon, nine eight six zero three seven five one six.
मल्लेवाडीत मंदिरासह चार घरे फोडली, देवाच्या दागिन्यांसह तीन लाखांचा ऐवज लंपास. मिरजेतील मल्लेवाडी येथे सोमवारी मध्यरात्री चोरट्यांनी धुमाकूळ घालत मंगोबा मंदिरासह चार घरात चोरी केली. चोरट्यांनी मंदिरातील दागिन्यांसह घरातील तीन लाखांचा ऐवज चोरून नेला. मंगोबा मंदिराचे पुजारी विशाल क्षीरसागर मंगळवारी पहाटे पूजा करण्यासाठी मंदिरात आले. यावेळी मंदिराच्या दरवाजाची कडी तुटलेली होती. त्यांना मंगोबा देवाच्या अंगावरील दागिने गायब असल्याचे दिसले. चोरट्यांनी देवाच्या अंगावरील दोन तोळ्याची सोन्याची चेन, सोन्याचे दोन बदाम, अर्धा तोळा सोन्याची पेटी असा सुमारे सव्वा दोन लाखांचा ऐवज लंपास केला. याच रात्री गावातील अन्य तीन घरे फोडण्यात आल्याचे निदर्शनास आले. गावातील भास्कर क्षीरसागर यांच्या गोठ्यातील एक शेळी चोरट्यांनी चोरून नेली. प्रदीप भोसले यांच्या घरातून पन्नास हजार रुपयांची रोकड चोरली. पिंटू मल्हारी शिंदे यांच्या घरातून साडेतीन ग्रॅम तोळे सोने, एक तोळा चांदी, वीस हजार रुपये रोख असा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. रात्रीत चोरीच्या चार घटना घडल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण होते. चोरीची माहिती मिळताच Miraj ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अजित सिद यांच्यासह पथक दाखल झाले. श्वान पथकासह गुन्हा शोध पथकाने घटनास्थळाची पाहणी केली.